Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
मित्रांनो नमस्कार. एसव्हि organics या यूट्यूब चॅनलमध्ये मी सचिन चव्हाण आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे तासगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील प्रगतशील शेतकरी एस पी घोरपडे दाजी सर यांच्या ऊस पिकाच्या प्लॉटवरती. या प्लॉटवरती आपण सुरुवातीपासूनच एस व्ही तंत्रज्ञानाचा वापर केला होता. आज या प्लॉटची ऊसतोड करवी ऊसतोड चालू आहे. तर आपण ऊसतोड मजुरांची प्रतिक्रिया ऐकून घेणार आहोत की बाबांनो, आतापर्यंत तुम्ही ऊस तोडत होता, त्या ऊसामध्ये आणि ह्या ऊसामध्ये तुम्हाला काय बदल जाणवला?
फार फार मोठी फरक आहे. आम्ही आता तासगाव गावात जवळजवळ दोन महिना ऊस तोडतो. ही ऊस एक नंबर आहे आणि वजनाला घट आहे, वजन भरपूर आहे आणि एकऱ्याला नव्वद टन ऊस उतार पडतो.
वजन उतारा पडेल असं जे
हो, पडतंय, आता पडलेला आहे. वरच्या पलाटमध्ये एकावन्न टन ऊस झालेला आहे. अजून ह्या ह्या पलाटमध्ये चाळीस टन माल शिल्लक आहे.
अजून किती माल शिल्लक आहे तरी अंदाज?
चाळीस टन म्हणजे आज वीस टन भरणार आहे, उद्या वीस टन भरणार आहे.
हॅलो. हा बरं.
आणि माझं नाव आहे
तर
आता पन्नास निघले हो, अजून थोडं काय,
संगप्पा महादेव गायकवाड आणि मी तीस वर्ष झालं हेच काम करतो. एक नंबर ऊस आहे, फवारणी हेलिकॉप्टर दिलेला आहे, एक नंबर आहे.
आता पन्नास वाडा आहे.
आणि बसप्पा मुचंडी ही ट्रॅक्टर मालक आहे, ती मुकादम बी तीच आहे.
मग पन्नास निघताय का उद्या देताय?
आम्ही कामगार लोक आहोत. एक नंबर ऊस पीक आलेला आहे.
शंभर तर
सत्तावीस ते अठ्ठावीस कांडी ऊस आहे.
मग चार वाजता येतं का?
एक नंबर ऊस आहे आणि वजनाला पण घट्ट आहे. एका गुंठ्याला दोन टन ऊस पडलेला आहे.
हा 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 हा.
अवरेज आता चालू आहे आणि दाजीचा ऊस आम्ही तोडतो.
हा सांगा मग तुम्हाला तेवढं सांगतो.
धन्यवाद.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही ऊसतोड मजुरांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
हां.
हा ऊस गेल्या वर्षी डिसेंबर महिन्याची लागण होती, एक डिसेंबरची लागण होती. त्या लागणीपासून सुरू शेवटपर्यंत आपण वेळोवेळी त्या त्या नियोजनानुसार एस व्ही तंत्रज्ञानाचा वापर केला होता.
बाबा तो पण सांग रे, कसं आहे ऊसाचा?
लागणीमध्ये आळवणीमध्ये आपण एस व्ही फिफ्टीन आणि एस व्ही के ड्रीप याचा वापर केला होता.
सांग रे बाबा, ये रे ये रे रे बाबा,
तदनंतर परत डोसमध्ये S V Fruiter, mister green, Canter याचा वापर केला होता. तदनंतर फवारणीमध्ये S V ketone, mister micro व कॉपेट, शुगर बन याचा वापर केला होता.
कसं आहे ऊस? ऊस
भरणीला परत डोसला डोसचा वापर केला होता.
बारा तेरा चौदा पंधरा वीस.
या डोसमध्ये मिस्टर ग्रीन, फ्रुटर, कॅन्टर याचा वापर केला होता.
मुर्ग्याचं काट खात आहे.
भरणीनंतर एका महिन्याने एस व्ही शुगर बन व फिफ्टी नाईन के ड्रीप हे परत सोडलं होतं. याच्या वापरामुळे महिन्याला महिन्याला कमीत कमी पाच ते
तीस कांड्या आहेत बघा.
सर
चार ते पाच कांड्यांचा रेशो राहिला. आता जवळपास एका वर्षामध्ये हा ऊस सत्तावीस ते अठ्ठावीस कांडीवरती तयार आहे आणि एका ऊसाचं वजन जरी केलं तर तीन ते साडेतीन किलो वजन भरतं.
हो.
तर या निमित्तानं या निमित्ताने मी इतरही जे यूट्यूब धारक यूट्यूब बघणारे शेतकरी आहेत त्यांना विनंती करतो की S V agro solution company समृद्ध माती तर शेती या कृषी मिशन अभियानांतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभर काम करते.
तर परत ज्यांना कोणी एस व्ही तंत्रज्ञानाचं माहिती हवी असेल तर त्यांनी प्रत्येकाने आपापल्या भागातील प्रतिनिधींशी संपर्क साधावा व इतर कोणतीही अडचण आली असेल, ऊस पिकाबद्दल कोणती माहिती हवी असेल तर मी माझा नंबर शेअर करतो. माझा व्हॉट्सअप नंबर आहे सत्तर अठ्ठावीस छप्पन्न सत्याहत्तर झिरो सहा. काही कुणाला अडचण आली असेल, ऊस पिकाबद्दल माहिती हवी असल्यास, एस व्ही तंत्रज्ञानाची माहिती हवी असेल तर ह्या नंबरवरती संपर्क साधावा. धन्यवाद.
आले का बघा.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
Burn the very world. This is a generational responsibility. Save soil.